जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. बीड येथे एका ब्राह्मण कुटुंबावर हल्ला झाला. तुतारीच्या समर्थकांनी तो हल्ला केला की तुम्ही कमळाला मतदान केलंय आणि एक राजकीय वादातून हा हल्ला झालाय असं चित्र उभं राहिलं. लोकांना असं वाटतं की हा एक राजकीय वाद आहे की तुम्ही ब्राह्मण आहात तर तुम्ही कमळाचंच बटन दाबलं असेल, भाजपाला सपोर्ट केला असेल. वास्तविक पाहता याचा जर का खोलवर विचार केला तर हे पडसाद आहेत, हे परिणाम आहेत. एवढ्या वर्षांपासून ज्या समाजामध्ये विष पेरलं जाते त्या विषाचे हे परिणाम आहेत की ह्या ब्राह्मण कुटुंबावर हल्ला झाला आहे. बाहेर बाहेरून वरून वरून हा जो राजकीय रंग आपल्याला दिसतोय हे फक्त एक निमित्ताला, एक कारणासाठी, एक निमित्त म्हणून, एक कारण म्हणून पुढे केलेली गोष्ट आहे. माझ्या घरासमोरून का गेला, माझ्या आडवा का गेला, मला तुझं थोबाड का दिसलं, माझ्या अंगाला स्पर्श का केला, भविष्यात ह्या कारणांनी सुद्धा ब्राह्मणांवर हल्ले होतील हे लिहून घ्या तुम्ही. ज्यावेळी ज्या काळात पुण्यामध्ये सभांमध्ये मी बोलत होतो, गुरुकुल प्रतिष्ठानच्या भाषणामध्ये आणि इतरही ठिकाणी माझी एक गोष्ट उपलब्ध आहे, माझं एक वाक्य उपलब्ध आहे जे मी बोललेलो आहे की इथे पुण्यात सगळं आलवेल आहे. पुण्यातल्या ब्राह्मणांना त्या गोष्टीची कल्पनासुद्धा नाही. इथे पंख्याखाली एसीमध्ये बसून तुम्हाला त्या गोष्टींची झळ लागत नाही. तुम्ही इथून जे निकष काढताय विदर्भ मराठवाड्या ब्राह्मणांना ते लागू होत नाहीत. आज जे मिळमिळीत धोरण तुम्ही तुमच्या संघटनांनी आणि तुम्ही समर्थन केलेल्या पक्षांनी स्वीकारलेलं आहे, ह्या ज्या एकोप्याच्या गोष्टी माझ्या परवाच्या भाषणामध्ये तुम्ही ऐकलं असेल, जातीवाद सोडण्याच्या गोष्टी, एकोप्याच्या गोष्टी, ह्या ज्या गोड गोड गोष्टी तुम्हाला पुणे, मुंबई, नाशिकमध्ये बसून सुचतात, त्याचे पडसाद काय उमटतात, सामान्य ब्राह्मण कुटुंबांना त्याची काय किंमत मोजावी लागती आहे विदर्भ मराठवाड्यामध्ये याची तुम्हाला कल्पना नाही. मराठवाड्याचा खलिस्तान होण्याच्या मार्गावर आहे. ब्राह्मण विरोधी विचारसरणी इतकी बोकाळलेली आहे तिथे की मराठा समाजाला वेठीस धरून अशा पद्धतीचे पुस्तकं लिहिल्या जातात की मराठा समाजाने ब्राह्मणांच्या विरोधात दंगल करावी आणि त्याचं नेतृत्व मराठ्यांनी करावं, त्यांच्या पुरुषांना मारून टाकावं. अशा पद्धतीचे पुस्तकात मजकूर असलेली लोकं पुरुषोत्तम खेडेकरसारखी युगपुरुष म्हणवल्या जातात, देवासारखं पूजल्या जाते विदर्भ मराठवाड्यामध्ये त्या लोकांना. ही समस्या इथे बसलेल्या, सत्तेत असलेल्या, पदांवर असलेल्या ब्राह्मणांना समस्या वाटत नाही बऱ्याचदा, हे मी बघतो. मला व्यक्तिगत अनुभव फार वाईट आलेले आहेत. जेव्हा अशा पद्धतीचं समस्या घेऊन मी काही वरिष्ठांकडे गेलो तेव्हा मला अत्यंत चुकीच्या चुकीच्या इंट्युशन्स, चुकीच्या त्या वाईब्स त्यांच्याकडून आलेले आहेत. एकतर त्यांना आंड म्हणता उंबर माहीत नाही, त्यांना ही समस्या किती ज्वलंत आहे याची कल्पना नाही. मला मी जेही काही बोललो आणि जेही याचे पडसाद उमटतील असं बोललो होतो तेव्हा मला भाजपाच्या एका वरिष्ठ प्रवक्त्याने सांगितलं होतं की बाबा हे तुमचे व्यक्तिगत अनुभव आहेत, समाजामध्ये असं काही होत नाही.
मी त्यांचं नावसुद्धा बऱ्याचदा घेतलंय, सध्या त्याचं प्रयोजन नाही म्हणून मी घेत नाही. एका मैतीमध्ये नाशिकच्या एका Sangh प्रचारक होते, त्यांनी मला विचारलं होतं की कोण वामन मेश्राम, कशाला तिकडे लक्ष द्यायचं आपल्याला, कशाला आपण आपलं हे करायचं वगैरे वगैरे. तेव्हा मी अनावधानानं माझ्या तोंडून निघून गेलो होतो की तो वामन मेश्राम ज्यानं कोरेगाव भीमाच्या वेळी तुम्हाला जे बूच मारलंय, तो स्वतः म्हणतोय की तिथे जेही झालं ते आमच्यामुळे झालंय, आम्ही त्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत, आम्ही तिथं क्रांती म्हणतोय, तो त्या गोष्टीला क्रांती म्हणतोय. आणि आम्ही जर का असं समाजात विचारत असू की कोण वामन मेश्राम, तर आज जे पडसाद उमटलेले आहेत हे तुमच्या थंडपणाचे, हे तुमच्या दुर्लक्षाचे पडसाद आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज त्या लोकांना काय सांगण्याची गरज आहे? विदर्भ मराठवाड्यामध्ये माजलगाव, बीड अशा म्हणजे खास करून मराठवाड्याचा बराचसा भाग म्हणजे मध्यंतरी कळमनुरीला एका हरिभक्तपरायण महाराजांना मारहाण झाली संभाजी ब्रिगेड करून, का तर त्यांनी शिवसमर्थ भेटीवर भाष्य केलं म्हणून कान फडवलं. महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत नव्हत्या आधी, अशा घटना घडत नव्हत्या की कुठल्या महाराजावर कोणी तुकार पोरं, छपरी पोरं येऊन हात उचलतील, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून हात उचलतील. इतके घाणेरडा आणि निंदनीय प्रकार महाराष्ट्रामध्ये घडला. मला एकदा एक फोन आला होता त्याच माजलगाव त्या परिसरातून, त्यांनी सांगितलं की आमच्या इकडे गौरी गणपती बसवणं बंद झालेत आता, आता सावित्रीमाईंचा, आऊ जिजाऊंचा आणि रमाबाईंचा फोटो बसवला जातो, त्याची पूजा केली जाते, रिप्लेसमेंट, शिवविवाह केला जातात, सत्यशोधक विवाह केला जातात, रिप्लेसमेंट. हे जे प्रचंड मोठ्या प्रमाणात हे जे पोखरून ठेवलेलं आहे तिथे, त्याचे पडसाद आहेत की ज्या पडसादांमुळे ह्या ब्राह्मण कुटुंबावर हल्ला झाला. म्हणजे इतर वेळी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय येतो, त्यांच्या अपमानाचा विषय येतो किंवा कुठल्याही पद्धतीच्या अपमानाचा, म्हणजे भिडे गुरुजींच्या जगद्गुरु तुकोबाराय आणि माऊली ज्ञानोबारायांच्या वक्तव्यावर रान उठवणारी लोक, माऊली ज्ञानोबाराय हे आमचा प्राण आहे असं सांगणारी ही लोक, त्या माऊली ज्ञानोबारायांना ते कसलं, तो कसला ज्ञानेश्वर, त्याच्या बुद्धीला परमा झाला होता असं म्हणणारा मामा देशमुख हा आदरणीय आहे मराठवाड्यामध्ये, हा पूजनीय आहे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा बऱ्याच भागांमध्ये, कारण की तो विद्रोही लेखक आहे. संन्यासाची पोरं आहेत ती बहुजनांची पोरं आहेत, ती बामणाची पोरच नव्हती असं लिखाण करणारे तमाम म्हणजे आ ह साळुंखे म्हणू नका, पुरुषोत्तम खेडेकर म्हणू नका, मामा देशमुख म्हणू नका, ज्यांनी शांतीब्रह्म एकनाथ महाराजांवर, माऊली ज्ञानोबारायांवर गलिच्छ टीका टिप्पणी केलेली आहेत. श्रीकांत शेटेसारखी लोक ज्यांनी पुस्तकं लिहिली आहेत नामदेव ते तुकाराम किंवा अशा बऱ्याच स्वरूपाच्या पुस्तकांमध्ये माऊली ज्ञानोबारायांचं चारित्र्य हनन केलेलं आहे. त्यावेळी मात्र आमचा समाज गपगार असतो, त्याला काही एक सोयरसुतक नसतं, कारण की त्यावेळी त्यांच्या महापुरुषांनी, आजच्या तत् युगपुरुषांनी त्यांना सांगितलेलं असतं की माऊली ज्ञानोबाराय हे ब्राह्मणाचं पोर आहे. पण त्या माऊली ज्ञानोबारायांवर जर का टिप्पणी केली एखाद्या भाजप Sangh किंवा ब्राह्मणाने, त्याच्या व्यक्तीने, तर तिथे मात्र आम्हाला रान उठवायचं असतं. जगद्गुरु तुकोबारायांबद्दल तर बोलताना इतक्या अधिकारवाणीने बोललं जातं ह्या डाव्या विद्रोही चळवळींकडून. आ ह साळुंखेचं पुस्तकच आहे विद्रोही तुका. तेच आ ह साळुंखे ज्याने नवीन शिवधर्म, जो नवीन धर्म स्थापन केला, त्याचं पुढं काय झालं, बट्ट्याबोळ झाला कोणाला माहीत नाही. बायकांची मंगळसूत्र घेऊन जो धर्म स्थापन केला गेला शिवधर्म नावाचा, त्या शिवधर्माची संहिता ज्या आ ह साळुंखेने लिहिली, त्याने विद्रोही तुका नावाचं पुस्तक सुद्धा लिहिलं. आणि त्या आ ह साळुंखेने त्या विद्रोही तुकामध्ये जे तुकाराम महाराजांचं चुकीच्या पद्धतीनं मांडलंय पण गुणगौरव केलाय, पण ते आ ह साळुंखे अँड टीम, ते सगळे संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ दोन हजार तेरामध्ये जेव्हा कोल्हापूरमध्ये ब्लॅक पॅन्थरने गाथा जाळली तेव्हा कुठल्या बिळात आणि त्यांच्या कितव्या बापाच्या कितव्या बायकोच्या घरात जाऊन लपले होते हे मात्र ते सांगत नाही. विनोद अनावरतने शिवाजीचे उदात्तीकरण नावाचं पुस्तक लिहिलं, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अतोनात अपमान केला, पण नावापुढे तो श्रीच्या ऐवजी आयु लावतो. या धाकाने, या भीतीने फाटून दरवाजा झालेली ही लोकं कोणाला बडवत आहेत? हे भाटा बामणांना बडवत आहेत. समाजामध्ये मी अशा तुम्हाला शेकडो घटना दाखवून देतो, अशा हजारो घटना. पैठणजवळ चोपडे नावाच्या एका मुलाने आत्महत्या केली किंवा महेश जाधव नावाच्या मुलाने आत्महत्या केली ॲट्रॉसिटीच्या धाकाने, ॲट्रॉसिटीमुळे. ज्या दिवशी आत्महत्या केली त्या त्यानंतर ते आरोपी सुटून आले आणि त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. ते सुद्धा मराठीच होते. त्यावेळेवर मी विशेष स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत. अशा हजारो घटना. किंवा रामचंद्र गुहाने जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, एबीव्हीपीने त्याच्या विरोधात आंदोलन केल्यानंतर त्याला जितेंद्र आव्हाडने पाठीशी घातलं. त्या जितेंद्र आव्हाडने छत्रपती शिवाजी महाराजांना चार फुटाचं म्हटलं. अशा जर आज मी असा पाढा वाचतो म्हटलं की किती लोकांनी किती वेळा तुमच्या धर्माचा, तुमच्या छत्रपती शिवरायांचा, आऊ जिजाऊंचा असा कित्येक वेळा, हजारो वेळा वारंवार अपमान केला. आऊ जिजाऊंचा सर्वात जास्त अपमान कोणी केला? तो संभाजी ब्रिगेडने केला. जेम्स लेनच्या पुस्तकाच्या विरोधात बरीच लोकं गेली. एवढंच काय तर बाबासाहेब पुरंदरेंनी सुद्धा त्या पुस्तकावर बंदी आणण्याची मागणी केली असताना त्या पुस्तकातला आक्षेपार्ह मजकूर छापून घराघरामध्ये वाटण्याचं महापातक हे संभाजी ब्रिगेडने केलंय, हे मराठा सेवा संघाने केलंय. ते पुस्तक कोणाला माहिती सुद्धा नव्हतं, पण आमच्या आईची बदनामी झाली, आमच्या आईची बदनामी झाली म्हणून बोंबलत फिरणारे हे जे करंटी अवलाद होती, यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचा, आपल्या सर्वांच्या आईचा, आऊ जिजाऊंचा जो अपमान केलाय त्यावर सुद्धा कोणी कधी भाष्य केलेलं मला आठवत नाही, कारण की त्यांच्या मते ती जी ॲक्ट होती, ती जी कृती होती ती योग्य होती. ह्या सगळ्या गोष्टी बोलून, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबत प्रबोधन करून विदर्भ, मराठवाड्या आणि अन्य ठिकाणी या लोकांच्या लोकांचे उद्देश उघडे पाडण्याचं काम जेव्हा माझ्यासारखी लोक करतात तेव्हा आमच्यावर हल्ले होतात. हे सगळं बोलल्यानंतर माझ्यावर हल्ला झाला आणि हल्ल्यानंतर मी बऱ्याचशा गोष्टी माझ्या लक्षात आल्या की ह्या गोष्टीवर कोणी का भाष्य करत नाही. मी थांबलो नाही, पण यांनी बऱ्याचशा लोकांना थांबवलं. आपला समाज कसा असतो? आपला समाज तसा असतो, यथा राजा तथा प्रजा. मी बऱ्याचदा म्हणतो की समाजाच्या मनोरंजनाचा स्तर खालावला आहे, आपण कसंही मनोरंजन घेतोय, पण दुसरी त्याची बाजू अशी आहे की आपण समाजाला मनोरंजन कसं देतोय.
आज जे पदाधिकारी आहेत, आज जे अधिकारी वर्ग आहेत, ते समाजाला कशा पद्धतीने बनवत आहेत. समाज स्वतः स्वतः बनत नसतो. याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. माझ्यावर हल्ला झाल्यानंतर मी एक गोष्ट ऑब्झर्व केली. ही गोष्ट कधी मी बोलून दाखवत नाही, मला हे सिंपती वगैरे ह्या गोष्टी पटत नाहीत की बऱ्याच लोक अरे बापरे तुमचे काय हाल झाले, याच्यासाठी मी सांगत नाही, मला ह्या गोष्टींचं भांडवल करायला आवडत नाही, पण आज मला त्याची गरज आहे म्हणून सांगतो की हल्ला झाल्यानंतर जेव्हा ते पळून गेले, मी खाली होतो आणि मी दोन किलोमीटर चालत गेलो. त्या मध्यंतरी बऱ्याचशा घटना घडल्या. एका मेंढपाळाने, ढोरं वळत असलेल्या एका व्यक्तीने मला मोबाईल दिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की छोटा मोबाईल माझ्याजवळ माझ्या खिशातच आहे. जो माझा चालू नंबर होता त्या मोबाईलमध्ये होता. माझा एक मोठा मोबाईल होता ज्याच्यावर मी व्हिडिओ वगैरे करायचो, तो त्यांनी नेलेला होता वगैरे वगैरे बऱ्याच माझ्या गोष्टी लक्षात आल्या. त्याच्यावरून मी कॉल्स केले आणि पुढे गेल्यानंतर मी एका ठिकाणी बसलो आणि बसल्यानंतर ना मला तिथून काढून दिलं त्यांनी. मी रक्तबंबाळ होतो माझ्या गुडघ्यापर्यंत आणि मी पाणी मागत होतो, मला कोणी पाणी देत नव्हतं. तर त्याच्यानंतर मी बऱ्याच वेळानंतर मला मदत आली, मला दवाखान्यात नेलं, पोलिसांनी मला गाडीत फिरवलं दोन अडीच तास, मला रक्तबंबाळ अवस्थेतच ठेवलं, माझं कंप्लेंट घेत नव्हती किंवा हजार गोष्टी त्यानंतर ज्या घडल्या. या गोष्टीवर मी कधीही भाष्य केलं नाही किंवा कधी त्या लोकांना दोष दिला नाही की ज्यांनी मला पाणी पाजलं नाही. मला खूप तहान लागलेली होती, माझं भरपूर ब्लिडिंग झालं होतं, डिहायड्रेशन झालेलं होतं. कारण की मला माहिती आहे की त्या लोकांनी मला पाणी का पाजलं नाही. समाज हा असा वागतो, हा अत्यंत क्रूरतेने तुमच्याशी वागतो, कारण की त्या समाजामध्ये असलेले जे सामान्य लोक आहेत, ते सामान्य घटक आहेत, त्यांची मानसिकता तशी झालेली असते. त्यांची मानसिकता तशी का झालेली असते? कारण की जेव्हा ते कोणाची मदत करतात, ॲक्सिडेंटमध्ये म्हणू नका किंवा रोड रेजमध्ये म्हणू नका किंवा कोणाला मारहाण झालेली असताना म्हणू नका, तेव्हा ते त्यांच्यातच घुसतं. रक्तबंबाळ अवस्थेत एखाद्या व्यक्तीची मदत करताना तो मेला, त्याला जर जबर मारहाण झालेली असली तर ही चौकशी माझ्या भोवती येईल आणि पोलीस मला त्रास देतील. खेड्यागावामध्ये मा आपण म्हणतो माणुसकी शिल्लक आहे, शहरांमध्ये माणुसकी शिल्लक नाही. खेड्यातही माणसं आहेत, शहरातही माणसं आहेत. तीच शहरातली माणसं खेड्यामध्ये गेल्यानंतर ते माणुसकीनं वागतात एकमेकांसोबत आणि शहरामध्ये गेल्यानंतर वागत नाहीत, कारण ओळख नसते. सिनॅरिओ बदलतो, घटना बदलतात, अधिकार बदलतात, अधिकारी व्यक्ती बदलतात आणि त्यानंतर त्यांची पिळवणूक बदलते. खेड्यामध्ये सगळे एकामेकाच्या ओळखीचे असतात, एकामेकाला मदत करतात, छोटंसं सेंटर असतं. समाजाला आपण तसं बनवलंय आणि ते कोण बनवलंय? ते या समाजाच्या शासक वर्गाने बनवलंय समाजाला तसं. त्यांच्यामधली मदत करण्याची प्रवृत्ती काढून घेतलेली आहे आपल्या पोलीस सिस्टीमने. त्याच पद्धतीने हा जो समाज हे जे मनोरंजन घेतोय, ह्या हे जे भाषण्या भाषणं ऐकतोय, हे जे व्हॉट्सअपवरचं ज्ञान घेतोय, हे जे ध्रुव राठीचे व्हिडिओ बघतोय, तो ते का करतोय? कारण की त्याच्यापर्यंत ते लोक आमच्या आधी पोहोचत पोहोचत आहेत. त्या समाजापर्यंत आमचा अधिकारी वर्ग त्या पद्धतीनं पोहोचत आहे. त्यांना जसा पाहिजे तसा अप्रोच आमची लोक करत नाहीयेत, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, हिंदुत्ववादी संघटन म्हणतात, हिंदुत्ववादी पक्ष म्हणतात, आणि ते कसा करत नाहीयेत याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. आज माझ्या समाजाला कशाची गरज आहे हो, की ह्या लोकांनी सेट केलेल्या काउंटर नेरेटिव्हची किंवा सत्य फॅक्ट्स काय आहेत ते सांगण्याची. पण माझ्या समाजाचा अधिकारी वर्ग, पदाधिकारी वर्ग जो स्वतःला उजवा म्हणतो, हिंदुत्ववादी म्हणतो, तो काय करतोय?
की जालन्यामध्ये एक सभा झाली, एक मोठं मोठी एक सभा झाली, पुष्पेंद्र कुलश्रेष्ठांनी ती सभा घेतलेली होती, प्रचंड गर्दी होती. दुसऱ्या दिवशी जालन्यामध्ये तिथेच जरांगे पाटील सम पाटील समर्थकांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणा देताना एकाने जय भवानी जय शिवाजी म्हटलं तर त्याला एकदम खडसावण्यात आलं आणि हे हे घोषणा इथे द्यायची नाही, जय भवानी म्हणायचं नाही. तिथे विरोध करणारी जी पोरं होती ना ती माझी होती, माझे समर्थक होते, पण ते दोन चारच होते. ज्या ठिकाणी आदल्या दिवशी पुष्पेंद्र कुलश्रेष्ठांची सभा झाल्यानंतर कोणीही व्यक्ती गेला असता आणि म्हटलं असतं की अरे बापरे किती हिंदुत्ववादी समाज आहे, किती मोठा मॉब आहे आमच्याकडे हिंदुत्ववाद्यांचा. अरे पण इथं काही नाही आहे ना, त्यांना हे सुद्धा माहित नाही की जय जिजाऊ जय शिवराय हे नॅरेटिव्ह आहे. अहो जिजाऊंमधली भवानी त्यांना दिसलेलीच नाहीये. जय भवानी जय शिवाजीला विरोध करणे एक नॅरेटिव्ह आहे हे त्यांना समजलंच नाही. मग त्या पुष्पेंद्रांच्या सभेचं काय लोणचं घालायचं का? आमचे जेही आमचे व्याख्याते आहेत, आमचं जेही साहित्य आहे, it is only talk talking about the Muslims and Gandhi, Gandhi family. ते फक्त मुसलमानांबद्दल बोलतात आणि गांधींबद्दल बोलतात. गांधी फॅमिलीने काय नुकसान केलंय आणि मुसलमान कसे, अरे मुसलमान कसे आहेत. आता थोड्या वेळाआधी त्या माधवी लताजींचा मी एक व्हिडिओ बघितला की त्यांच्या तोंडावर येऊन तिथं मुसलमान त्यांच्या आईवरून शिव्या घालतायत. एक खासदारकीला उभ्या राहिलेल्या महिलेला जर का अशी वागणूक हैदराबादमध्ये असेल, ते वेगळं सांगायची गरज नाही की मुसलमानांची संख्या वाढल्यानंतर पश्चिम बंगालमध्ये संदेश खाली कशा पद्धतीने झालं, हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. तुम्ही तेच ते तेच ते सांगताय. गांधी कसा बदमाश, तुमचे सगळे तमाम तुमचे वक्ते गोडसे समर्थन गांधी विरोध, बास. मुसलमान कसे वाईट आहेत, बास. आणि जाती छोडो, बास. जाती सोडा, गांधी बदमाश होता आणि मुसलमान. ह्या सगळ्या गोष्टींचं ह्या विदर्भ मराठवाड्यामध्ये आणि इतरही ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी आता पश्चिम महाराष्ट्रात हे जे हे जे विष पसरलंय, हे जे बारामतीच्या करामतीच्या ने जे भानामती केलेली आहे, त्याच्याशी तुमच्या ह्या भाषणांचा काडीचाही संबंध आहे का? पुसदमधून मला फोन येतो बजरंग दलच्या एका पदाधिकाऱ्याचा आणि मला म्हणतोय की पाटील तुमचा ते अमक्या ढमक्या वक्त्याशी संबंध आहे का? म्हटलं का नाही, आम्हाला त्याला ना एक मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि मोठं व्यासपीठावर त्याला बोलवायचं आहे, गर्दी जमली पाहिजे म्हणून. हरकत नाही, तुम्ही कुठल्याही वक्त्याला बोलवा. आणि ते तुम्ही एका वक्त्याला विचारताय, हा, आणि तो वक्ता तिथे जाऊन काय सांगतोय की मुसलमानां सेवेकरी होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्याचे हात तुटलेले होते आणि तो रडत होता की मला महाराजांना मुजरा करता येत नाही. अरे तुम्ही बजरंग दल आहात, तुम्ही गर्दी जमवायच्या मागे हेड काउंटचं लोणचं घालायचं का तुम्हाला? सावरकर अध्यसन केंद्रामध्ये जेव्हा व्यासपीठावरून मी खाली उतरतो आणि माझ्याकडे एबीव्हीपीची पोरं येतात आणि म्हणतात की दादा आमचा पुढच्या महिन्यात हा कार्यक्रम आहे, एखादा चांगला वक्ता सुचवा. कोणता वक्ता सुचवू मी तुम्हाला? तुम्ही वक्त्याला विचारताय की आम्हाला वक्ता सुचवा. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला फक्त गर्दी गोळा करायची आहे, शेरो शायऱ्या मोठमोठ्यानं मोठ्या बाजात तिथं बोलणार. जे मी बोलतोय, जे मी मांडतोय त्या पद्धतीने लोकांचं ब्रेनवॉश. एका गावामध्ये पिंपळे महाराज माझे खूप चांगले मित्र आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही शिवचरित्र पारायण घेतलं मराठवाड्यामध्ये. इसको बोलते मर्द की औलाद. हा, मराठवाड्यामध्ये शिवचरित्र पारायण बाबासाहेब पुरंदरे लिखित, लक्षात घ्या. आणि त्यानंतर माझं भाषण झालं. महाराजांचा मला फोन आला चार पाच दिवसानंतर की त्या गावातल्या त्या ब्रिगेडी बामसेविकींना तिथल्या पोरांनी बुकलून काढलंय माझं भाषण ऐकून.
परवा मी शंभूराजांच्या जयंतीला भाषण द्यायला एका गावात गेलो, तिथं जेवढी गर्दी होती त्याच्या दुप्पट गर्दी झाली मी बोलत असताना थोड्या वेळानंतर. माझ्याकडे हजारो स्क्रीनशॉट आहेत की दादा मी आधी संभाजी ब्रिगेडमध्ये होतो, मी एका गावातून भाषण देऊन आल्यानंतर ब्रिगेडचे बॅनर तोडले तिथल्या पोरांनी, लक्षात घ्या. मी काय बोलतोय हे बोलणारे वक्ते पाहिजेत आम्हाला आज. हे नॅरेटिव्ह आम्हाला संपवायचं आहे ना, तर हे बोलणारे वक्ते पाहिजेत. आणि मला काय सांगितलं जातंय, एक भाजपाचा वरिष्ठ नेता मला म्हणतो की तुम्ही पण पुष्पेंद्र सारखे मोठे व्हा, आम्ही तुम्हाला पण व्यासपीठ. पुष्पेंद्र मायच्या पोटातून मोठे होऊन आलेत का? आणि कशाला पाहिजे बाहेरच्या राज्यातला तुम्हाला इथं वक्ता? महाराष्ट्रामधले वक्ते तुम्ही तिथे योगी आदित्यनाथांच्या बाजूला जाऊन बसवताय अमोल मिटकरी सारखे शिवचरित्र सांगायला. आपल्याला लाज वाटायला पाहिजे ना. मराठवाड्याच्या एका आमदाराला जाऊन भेटलो मी, त्याच्याशी या कामाबद्दल डिस्कस करायला, तर आमच्याकडे सगळं आलबेल आहे, आमच्याकडे सगळं जबरदस्त आहे, शिवसेनेला कोणीच म्हणत नाही इथं, आम्ही त्या मंदिराचं काम केलं आहे, आम्ही शिवसेनेला घोडे लावले. अरे फक्त शिवसेनाच आहे का तुझी शत्रू? मराठवाड्यामधला एक पदाधिकारी भाजपाचा लिहिताना लिहितो की एका महापुरुषाबद्दल त्याच्या जयंतीला लिहिताना, ज्याने भटब्राह्मणांचा कर्दनकाळ होता, ज्याने ब्राह्मणशाहीला उलथून टाकला, हा भाजपाचा पदाधिकारी लिहितोय. कशाची आवश्यकता आहे आम्हाला? नॅरेटिव्हची आवश्यकता आहे, ते कोण सांगावं? त्यांच्यासाठी वक्ते पाहिजेत, आमचं साहित्य पाहिजे. माझ्याकडे साप्ताहिक येतात, काही मासिक येतात, काही पुस्तक येतात, त्यामध्ये परत तेच मुसलमान गांधी, मुसलमान गांधी, मुसलमान गांधी, जाती छोडो. कुठल्याही अर्बन नक्सल नॅरेटिव्हवर काउंटर नॅरेटिव्ह देणारं, फॅक्ट्स मांडणारं कोणीही. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे हे साहित्य तर नाहीच, पण मी जेव्हा म्हणतो की महाराष्ट्राला एका जे साई दीपकची गरज आहे, आणि मी काय वाचतो की रणदीप हुडाने सावरकर चित्रपट करताना त्याचं एक पुस्तक वाचतानाचा फोटो आहे, सावरकरांच्या चरित्रावर ते पुस्तक आहे. त्या पुस्तकाला ज्या व्यक्तीची प्रस्तावना आहे सावरकरांच्या, तो मोठ्या अभिमानाने सांगतो की हे पुस्तक माझ्या प्रस्तावनेचं आहे. तो व्यक्ती तो व्यक्ती काय लिहितो जे साई दीपक बद्दल? हा महाराष्ट्रातला सावरकरवादी भाजप समर्थक व्यक्ती काय लिहितो साई दीपक बद्दल, जे साई दीपक बद्दल, की जे साई दीपक हा कर्मठ आहे, सनातनी आहे आणि याच्यासारख्या लोकांमुळे हिंदू धर्माचं नुकसान होणार. आणि तिथे महाराष्ट्रातले भाजप समर्थक सावरकरवादी येऊन म्हणतात हो बरोबर आहे, जे साई दीपक सारखा कर्मठ सनातनी आपल्याला नकोय. जे साई दीपक जो आज हिंदुत्वाचा मानबिंदू होऊन बसलेला आहे, तुम्हाला जर का कदाचित माहीत नसेल जे साई दीपक यांच्याबद्दल तर तुम्ही बघा, सुधांशु त्रिवेदी असो, जे साई दीपक असो, आनंद रंगनाथन असो, हे खूप चांगल्या पद्धतीने अर्बन नक्सलला काउंटर करतात. पण महाराष्ट्रामध्ये भाजप समर्थक त्याचा विरोध करतायत हे खूप लोकांना माहीत नसेल. आणि हे भाजप समर्थक जे त्याचा विरोध करतात हे कुठं असतात? हे भाजपाच्या संघाच्या कार्यक्रमांमध्ये बौद्धिकाला हजर असतात. एवढ्या मोठ्या आपल्यासाठी एक खूप आदरणीय पूजनीय एक श्लोक आहे, ओम पूर्णमिदा पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ह्या श्लोकाच्या बद्दल ओम पौर्णमिदा पौर्णमिदम लिहिणारा, ज्यावेळेस पॉर्न बंदी आली होती, किंवा प्रत्येक वेळी विभूती योगाची टर उडवणारा एक सावरकरवादी तथाकथित, हा विवेक विचार मंचाच्या कार्यक्रमामध्ये सावरकर अध्ययन केंद्रामध्ये जाऊन सावरकर जयंतीला कार्यक्रम घेतो. हे दुर्दैव आहे माझ्या महाराष्ट्राचं. मी म्हणतो की नास्तिक हिंदुत्ववादी जे महाराष्ट्रामध्ये जे आपल्या धर्माला घोडे लावत आहेत यांना काही देणे घेणे नाही. ब्रिगेडचं काय नेरेटिव्ह आहे, ब्रिगेडच्याच पावलावर पाऊल ठेवून ही लोक सुद्धा कामं करत आहेत आणि ही लोक आमच्या Sangh भाजपाची बौद्धिक घेत आहेत.
आणि आम्ही म्हणतो की ब्राह्मणाच्या कुटुंबावर हल्ला झाला फार दुर्दैवी गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे. Sachin Patil काय मागतोय तुम्हाला? व्यासपीठ मागतोय, सुरक्षा सुद्धा मागत नाही, माझं मी बघून घेईल. पण आम्हाला इतकी खाज आहे आणि इतका माज आहे की हम जो कर रहे हैं वही सही है. नाही, ते आमच्या रचनेत बसत नाही. संघाच्या लोकांना जेव्हा मी अप्रोच झालो ह्या गोष्टी घेऊन, ते आमच्या रचनेत बसत, चुलीत घाला तुमची रचना. आणि रचना जर का तुम्हाला सोडायची नाहीये, आज जर का विदर्भ मराठवाड्यामध्ये हे काउंटर मोडून काढायचं आहे तर आपल्याला गाथा ज्ञानेश्वरीचा आधार घ्यावा लागेल, आपल्याला हरिभक्तपरायण लोकांचा आधार घ्यावा लागेल, आपल्याला कीर्तनकारांचा आधार घ्यावा लागेल, आपल्याला धर्माचा आधार घ्यावा लागेल. वारकरी संप्रदायाच्या बद्दलचा यांचा अप्रोच हा खूप चुकीचा आहे. खूप वेगळ्या पद्धतीनं वारकरी संप्रदायाला अप्रोच करायला पाहिजे. त्यांचा खूप चांगला उपयोग, उपयोग हा शब्द चुकीचा असेल पण खूप चांगला धर्म पाखंड खंडनासाठी सर्वात चांगले आज शस्त्र जर कुठलं असेल तर तो वारकरी संप्रदाय आहे. त्याच्याशी आपला आपलं अप्रोच त्याच्याबद्दल कसा असला पाहिजे, त्यांचा आपल्याला कशा पद्धतीने उपयोग होईल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार न करता जर का तुम्ही दुसऱ्याच कुठल्या तरी मार्गावर जात आहात, दुसऱ्याच कुठल्या तरी नेरेटिव्हमध्ये भांडत आहात आणि कुठल्याही पद्धतीने ह्या लोकांनी ज्या पद्धतीने पेरणी केलेली आहे ह्या विषयाला उतारा तुम्ही देत नाही आहात, तर आपण काय समजावं याच्यातून? याचा अर्थ तुमची इच्छाशक्ती नाही आहे, तुमचा हा फाजील आत्मविश्वास आहे. ह्या फाजील आत्मविश्वासाला कुठेतरी आपल्याला मूठमाती द्यावी लागेल, वास्तविकता आपल्याला स्वीकारावी लागेल. समाजामध्ये ही लोकं कशा पद्धतीनं पसरलेली आहेत, त्याला आपण कशा पद्धतीनं काउंटर, याच्यावर मी खूप अभ्यास केलेला आहे आणि याच्यावर मी खूप चांगले रिझल्ट मिळवलेले आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तुमच्या वरिष्ठांचा अहंकार आडवा येतो, ब्राह्मण समाजाचा सुद्धा बऱ्याच लोकांचा अहंकार तिथे आडवा येतो. आम्हालाच जे काय आहे ते सगळं काही समजतं. मी खूपदा बोललोय की पाटील आहेत, तुम्ही त्याला समोर करा. मी माझ्यासारखे पन्नास Sachin Patil मला बनवायचे आहेत. मला कॉम्पिटिशन संपवायची नाही, मला कॉम्पिटिशन वाढवायची आहे, तळागाळापर्यंत पोहोचायचं आहे. माझ्यासारखे बरीचशी मुलं निर्माण निर्माण करायची आहेत आणि त्यांना बोलतं करायचं आहे, कार्यशाळा घ्यायची आहेत, खूप काही काम आहे, त्यासाठी खूप काही गोष्टी लागतील. मी तर तुमच्याकडे सुरक्षेची सुद्धा मागणी केलेली नाहीये. अरे पण जर का तुम्ही विचार करा, उद्या चालून जर का सचिन पाटलासारखा बोलणारा, हे असे नेरेटिव्ह मांडणारा एखादा व्यक्ती ज्याला पोलीस प्रोटेक्शन आहे आणि जो फिरतोय विदर्भ मराठवाडा पिंजून काढतोय, त्याला व्यवस्थित अर्थसहाय्य आहे, त्याला स्वतःचं संरक्षण आहे, असा व्यक्ती त्या एक वर्ष खूप झालं ही परिस्थिती बदलायला, एक दीड वर्ष खूप झालं, ही परिस्थिती बदलून जाईल. पण आमची इच्छा नाही आहे का ही परिस्थिती बदलायची? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.